असं
आम्ही जायचं कसं?
हा.
कसं जायचं आम्ही?
कसं आता परत जा युटर्न मारून.
कसं जायचं कसं?
तिथे जावा, तिथे वाशीला तुम्हाला पार्किंग दिलेली आहे.
नाही नाही
आम्ही
ट्रेनने जा तुम्ही,
आम्ही
आम्ही चेंबूर आम्ही चेंबूरला आम्ही चेंबूरला पार्किंग करतो.
रेल्वेने जा तुम्ही तिथे. रेल्वे स्टेशनच्या समोर, विटीच्या समोरच हे आहे.
आम्ही पार्किंग करून जातो ना, पार्किंग करून जातो ना.
हा, कुठे?
चेंबूरला
वाशीला पण पार्किंग आहे, चेंबूरला पण
मग वाशीला जा बोलतोय मी.
चेंबूरला आम्ही तिथं
पार्किंग आहे.
नाही, चेंबूरला नाही, वाशीला पार्किंग करायची, मुंबईत नाही.
पाहुण्याच्या तिथं पार्क
का पुढे नाही का करू शकत?
आम आमच्या तिथं
पुढे नाही करू शकत?
कुठे नाही, वाशीला.
चेंबूरला पार्किंग करतो.
ए बसा, ए. तुम्ही बसा, चक्कर.
बस, चला जाऊ द्या, जाऊ दे, चल. आता आम्ही
अहो पण
थांबा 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 थांबा, दोन मिनिट दोन मिनिट.
चला म्हणलं, चला म्हणलं, कोणतरी चला म्हणलं म्हणून मी आलो.
म- मला काय म्हणायचं, लेटर आहे का लेटर जे इथून न सोडण्याचं, झेंडा लावून चालला म्हणून?
काय झालं बा? कशाचं काय नोटिफिकेशन आहे आमचं.
दाखवा.
झेंडा लावा आम्हाला म्हणणं नाही, फक्त गाडी गाडी इथून बाहेर तिकडे जाणार नाही.
मग थांबा जरा, मला उतरू दे, दोन मिनिट. नाही नाही, मी येतो येतो, दोन मिनिट.
कोण हाणतंय कोण?
काल आमचं नोटिफिकेशन आहे काल हा
मुंबई खाली करा, गाड्या घेऊन येऊ नका. तुम्हाला लोकांना यायचे लोक या.
नाही नाही, आम्ही अं, झेंडा लावून जाऊ दिला म्हणून तर बाकीच्या गाड्या का जातात?
रस्ता बंद करण्यात आलेला आहे.
कुठल्या?
बाकीच्या गाड्या म्हणजे झेंडा लावला म्हणून प्रॉब्लेम आहे ना?
ए बाळा,
अडवली नाही बाबा तुझी, मी बी मराठाची
हा?
झेंडा अडवला म्हणून नाही लावले.
करू नको. काय बी काढायचं, काय बी निम्मत वाक्य करायचं.
नाही नाही, दोन मिनिट. हिला धर, हिला धर, हिला धर, हिला धर. आपण बोलू सगळ्यांना.
कोणा कोणाला बोलायचं?
थांबा, सगळ्यांना बोलवतो.
आहे तिकडे वाशीमध्ये आहे. तुम्ही गाडी.
तुम्ही झेंडा लावला म्हणून अडवली ना गाडी?